सिंहासारखे काळीज, वाघासारखी चाल, राजासारखे मन, मनासारखा राजा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अत्याचार वाढेल तेव्हा तेव्हा परमेश्वर अत्याचार नष्ट करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेईल आणि तसेच झाले. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली गडावर एका नव्या सूर्याचा जन्म झाला. नाव ठेवले शिवाजी. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. बाळ जिजाऊंचा, बाळ शहाजी राजांचा, बाळ स्वराज्याचा. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. फू बाई फू फुगडी, चमचम करतीया बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करतीया बुगडी. चहा बाई चहा गवती चहा, मायलेकींची फुगडी पहा. पहा तर पहा नाही तर जा, आमच्या फुगडीला जागा द्या. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू बोलावते. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. अटुष्य पान. देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप पाहिले, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे, छत्रपती शिवराय माझे. अटुष्य पानबाई अटुष्य, स्वराज्याची शपथ राजे घेऊश. अटुष्य पानबाई अटुष्य, स्वराज्य स्थापन करूश. भोवर भेंडी, भोवर भेंडी, भवरानाचे. आई जिजाबाई हिम्मतदार, राजांना बनविले कर्तबगार, हिंदवी स्वराज्याचा केला निर्धार. भोवर भेंडी भवरानाचे. तिखट मीठ, शेतकरी हाच राजाचा पोशिंदा, तो सुखी तर राज्य सुखी. तिखट मीठ मसाला, शेतीला प्राधान्य द्याना, बळी राजा सुखी होईल, स्वराज्य समृद्ध होईल. तिखट मीठ मसाला, राजांनी संदेश दिला. तवा कमळ न मोठेपणासाठी न स्वार्थासाठी, जीव तडपतो फक्त मराठी अस्मितेसाठीच. ही शिकवण माझ्या राजांची. भवानी माय पार्वती माय, दाखवी आता तुझे गपाय, दाखवी आता तुझे गपाय.
जय भवानी, जय शिवाजी. सोमू गोमू शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणतो शिवाजी माझा जाणता राजा. सोमू गोमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, सासूबाई सुनेला धाडा, सासूबाई सुनेला धाडा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोफ. कोणत्याही जातीचा पक्षाचा भेदभाव न करता सगळ्यांनी एकजुटीने राहावे, एकत्र यावे, हा संदेश माझ्या राजांचा. गोफिणू बाई गोफिणू, शूर मावळ्यांचा गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू, एकीने स्वराज्य पुढे नेऊ, गोफिणू बाई गोफिणू. घोडा. जिथे मावळ्यांच्या घोड्यांच्या टापा पोचल्या तो मुलूक स्वराज्याचा भाग झाला. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, कृतिशील गतिशील आहे दक्ष, टप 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 टप. कुलूप किल्ली. चांगल्या विचारांचा धर्म केला की धर्माचा विचार उरतच नाही. कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुलपाची चावी हरवली, कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुठेच नाही सापडली. आपटा का झपटा आपटा का झपटा. आवळा तोडू का कोहळा तोडू, जाई खुडू का जुई खुडू, जाई जुईचा गजरा माळू. आगोटा. ध्येय उंच असेल तर झेप देखील उंच घ्यावी लागेल. आगोटा पागोटा जिंकील म्हणतो कोंढाणा, तोरणा चाकण जिंकील म्हणतो आदिलशाही मोडीन म्हणतो स्वराज्याचे तोरण बांधील म्हणतो, आगोटा पागोटा. तांदूळ सडो. शत्रूला दुर्बल समजू नका, पण अधिक बलवान समजून घाबरूही नका. ही राजनीती राजांची. तांदूळ सडो बाई तांदूळ सडो, खानाला माझा शिवबा धडो, भेटीचा सांगावा धाडीला, प्रतापगडावर फाडीला. तांदूळ सडो बाई तांदूळ सडो, विजयाचा हिरा मुकुटात जडो. होता जीवा म्हणून वाचला शिवा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कंदी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कंदी, मला जंजीर दाखवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का. पाणी लाटा. पाण्याचे योग्य नियोजन व नियंत्रणाची शिकवण राजांनी दिली. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, ताम तौली तौली तौली, कंबर लवली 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 ताम, पाणी अडवा ग पाणी, जिरवा ग पाणी, वाचवा ग पाणी, जपा. दूध वेलू. परिस्थिती जरी बिकट झाली तरी स्वतःच्या हिमतीवर कायम विश्वास असावा. ही राजनीती राजांची. दुधाचा दूध वेलू, पाणी कुसरीने घालू, पन्हाळ्याला वेढा दिला, सिद्धी जोहर नडला, बाजी शिवा लढले, राजे बाहेर पडले, दुधाचा दूध वेलू, मुजरा त्यांना आपण घालू. तीन तोफ्यांची सलामी, राजे विशालगडावर पोचल्याची निशाणी. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव हा रमू दे, फू फू फू, घागर फुंकायाचा खेळ रंगात येऊ दे, संचार झाला ग झाला अंगात येऊ दे. आळुंकी. पराक्रम बघून तोंडात बोटे घालणारे अनेक असतात, पण शत्रूच्या छावणीत घुसून बोटे तोडणारे मराठेच असतात. आळुंकी साळुंकी खानाची पालखीलाल महालात आलती पो बाई पगड फू, बोटे छाटली दहशत बसली पगड फू बाई पगड फू, गनिमिकावा केला खान पळाला पगड फू बाई पगड फू. किकीचं पान. ज्यांचे विचार मोठे असतात त्याला भला मोठा मातीचा डोंगरही मातीचा गोळा वाटतो. किकीच पान बाई की की, सागर मासा सू सू, पहिली राजधानी राजगड, दुसरी राजधानी रायगड, किकीच पान बाई की की, सागर मासा सू सू. दिंड. लढा नाहीतर गुलामीची सवय होईल. दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी, आग्रा सोड ग पोरी, आग्र्याची कैद भारी, पलायन केले ग पोरी मिठाईच्या पेटाऱ्यातून, दिंड मोड ग पोरी, राजांची युक्ती भारी. लाटणे. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि नडला तर मराठ्यांची जात दाखवा. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या, कृष्ण गुजरी हरी गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी सात पदरी. झिम्मा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा. चांदणेन चांदना पीठभर चांदना, चांदुन्या रातीला बाजा ग बाई, चांदुन्या रातीला बाजा, या बाजेवर कोण देव निज ग कृष्ण देव निज, राधाबाई घाली ते वारा ग बाई, राधाबाई घाली ते वारा. लेझिम.
राज्याभिषेक. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान, जय इस्रो. धन्यवाद.